राधानगरी तालुक्याच्या तहसीलदार अनिता देशमुख मॅडम यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक DarpanNews माध्यम समूह. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील 7 हातभट्टीवर छापा, 92,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी जिल्ह्यातील अवैध व्यवसायाची माहिती काढून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याबाबत जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे प्रभारी अधिकारी यांना आदेश दिले होते. त्यांच्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्याकडून माहिती घेऊन कारवाई करण्याचे काम चालू असताना पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना माहिती मिळाली की माळभाग माणगाववाडी तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर व दानोळी तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर येथे पहाटेचे वेळी गावठी हातभट्टीची दारू तयार करत असल्याबाबतची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी 2 पथके तयार केलीत. त्यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने आज पहाटे माळभाग माणगाववाडी तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी गावठी हातभट्टीची दारू तयार करणारे भट्ट्यावर एकूण 5 ठिकाणी छापा टाकून गावठी हातभट्ट्या नष्ट केल्या. या परिसरात 5 ठिकाणी हातभट्टीची दारू तयार करण्याकरिता वापरत असणारे 750 लिटर कच्चे रसायन, 400 लिटर पक्के रसायन, 200 लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू व इतर साहित्य असा एकूण 57,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागीच नष्ट केला. या प्रकरणी सागर सुरेश खोत, संदीप चंद्रकांत खोत, कुमार विलास खोत तिघे राहणार माणगाववाडी तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर, निरंजन अण्णासो भोसले राहणार चंदूर तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर व रोहित प्रभाकर माळी राहणार खोतवाडी तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर यांच्याविरुद्ध हातकणंगले पोलीस ठाणे कोल्हापूर येथे गुन्हा दाखल केला आहे. तसेच सहाय्यक फौजदार राजीव शिंदे यांच्या पथकाने आज पहाटे चव्हाण ओढा दानोळी तालुका शिरोळ या ठिकाणी गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या भट्ट्यावर एकूण 2 ठिकाणी छापा टाकून गावठी हातभट्ट्या नष्ट केल्या. या परिसरात 2 ठिकाणी हातभट्टीची दारू तयार करण्याकरिता वापरत असणारे 600 लिटर कच्चे रसायन, 120 लिटर पक्के रसायन, 80 लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू व इतर साहित्य असा एकूण 35,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागीच नष्ट केला. या प्रकरणी अर्जुन भीमराव चव्हाण व सचिन दगडू मंडले दोघे राहणार बेघर वसाहत दानोळी तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर यांचे विरुद्ध जयसिंगपूर पोलीस ठाणे कोल्हापूर येथे गुन्हा दाखल केला आहे.
दोन्ही कारवाईमध्ये मिळून एकूण 1350 लिटर कच्चे रसायन, 520 लिटर पक्के रसायन, 280 लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू व इतर साहित्य असा एकूण मिळून 92,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून एकूण 7 आरोपींविरुद्ध कारवाई केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित व अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे तसेच पोलीस अंमलदार चंदू नन्नवरे, राजीव शिंदे, शिवाजी जामदार, यशवंत कुंभार, रफिक आवळकर, संजय कुंभार, संतोष पाटील, युवराज पाटील, सतीश जंगम, दीपक घोरपडे, संजय इंगवले, नवनाथ कदम, महेश खोत, प्रवीण पाटील, सोमराज पाटील व अमर शिरढोणे यांनी केली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.